नमस्कार मित्रांनो, SPARDHA PUNCH या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस कंत्राटी ग्रामसेवकचा पिरियड जो आहे 3 वर्षाचा तो कंप्लीट करतो आणि त्यानंतर आपण ग्रामसेवक या पदावरती महाराष्ट्र शासनातर्फे नियुक्त होतो. तर त्या नियुक्तीनंतरचे आपले पेमेंटचं जे आहे मित्रांनो, 7व्या वेतन आयोगानुसार हे आपलं बेसिक वेतन श्रेणी राहणार आहे. तर या वेतन श्रेणीनुसार आपली जी सॅलरी स्टेटमेंट आहे किंवा सॅलरी स्लिप आपण ज्याला म्हणतो ते आपण इन डिटेल पाहणारच आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला कंत्राटी ग्रामसेवक असताना किती पेमेंट असतं किंवा रिपोर्टिंग कोणाला असते, त्याचं कामकाज कसं असतं, वेतन वाढ किती असते किंवा किती वर्षाचा कालावधी वगैरे असतो, हे जर तुम्हाला हवे असेल कंत्राटी ग्रामसेवकसाठी तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, आम्ही त्यावरती तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, कंत्राटी ग्रामसेवकला 2023 अगोदर फक्त 6,000 इतकं वेतनमान होतं. तर मित्रांनो, 6,000 वेतनमानवर तुम्हाला 3 वर्षासाठी काम करावं लागत होतं. तर आज म्हणजेच जून 2023ला जो GR सुधारित GR निघाला त्यानुसार मित्रांनो आज कंत्राटी ग्रामसेवकाचं पेमेंट आहे ते मित्रांनो 10,000 वाढवलं गेलं, म्हणजेच टोटल 16,000 इतकं पेमेंट कंत्राटी ग्रामसेवकाला दिलं गेलं. तर मित्रांनो, एक चांगली नोकरी समजली जाते ग्रामसेवकची, जी गाव लेवलला काम करू शकतो, खेड्यापाड्यात जे आणि कमी शिक्षण किंवा ग्रॅज्युएशन असेल तर आपण एक स्टडी करून ही नोकरी मिळवू शकतो, अशी ही नोकरी आहे. तर याबाबतची आपण सॅलरी स्लिप पूर्ण इन डिटेल आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे फक्त बेसिक आहे 25,500, हे जे आहे ते मित्रांनो स्टार्टिंग पेमेंट आहे तुमचं, फक्त बेसिक आहे. यामध्ये कोणतेही अलाउन्सेस, DA वगैरे यामध्ये इन्क्लूड नाही, ते तुम्हाला इन डिटेल पाहायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर ग्रामसेवक या पदासाठी तयारी करताय तर मित्रांनो खरंच कसून तयार करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, इतके अर्ज आलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय जिल्हा आणि आलेले अर्ज आपल्यासमोर इथे आहेत. इतके अर्ज आलेले आहेत मित्रांनो. आता जर तुम्ही हा कोणता जिल्हा, नंदुरबार जिल्हा जर घेतला तर मित्रांनो 113 अर्ज आलेत. 113 म्हणजे खूप कमी वाटत असतील मित्रांनो, पण नंदुरबारसाठी जर तुम्ही पाहिला तर नंदुरबारसाठी फक्त एक जागा आहे मित्रांनो. पाहू शकता एक जागासाठी मित्रांनो 113 अर्ज आलेले आहेत. तर खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. तर मित्रांनो, ही PDF सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. मी थोडंसं स्क्रोल करून ही PDF दाखवतो. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याला किती जागा होत्या त्याच्या कम्पॅरेटिव्हली किती अर्ज आलेत हे पाहायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या रिक्त जागा आणि हे पहा आलेले अर्ज आहेत, तुम्ही पाहून घ्या. तुम्हाला हवे असेल तर व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही पाहू शकताय. व्हिडिओ लेंथी करणार नाही मित्रांनो तुमच्यासाठी. तर इतके अर्ज मित्रांनो रत्नागिरीला पाहू शकता 41,145. उदाहरणास्तव आपण रत्नागिरीला किती जागा होते आपण पाहूया.
रत्नागिरी, रत्नागिरीला मित्रांनो 185 जागा आहेत आणि टोटल अर्ज तुम्ही पाहू शकता 41,145 इतके अर्ज आले. तर मित्रांनो अगदी खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. तयारी करताय तर कसून तयारी करा, एका टप्प्यात मित्रांनो आपलं काम झालं पाहिजे. तर मित्रांनो आपण जे इम्पॉर्टंट क्वेश्चन्स वगैरे सिरीज आहेत ते आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, खूप सारी महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी आम्ही तिथे टाकत असतो. तर येणाऱ्या अपडेटसाठी सुद्धा तुम्हाला खूप अतिशय उपयुक्त असा यूट्यूब चॅनल आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो आपण इन डिटेल जे आपण व्हिडिओ जे आपला मेन टायटल आहे मित्रांनो, ग्रामसेवक या पदाचं जे आहे ते वेतनमान किती असणार आहे. जे कंत्राटी ग्रामसेवक म्हणून ज्यावेळेस तुम्ही 3 वर्ष तुमची सर्व्हिस पूर्ण करता त्यानंतर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या मित्रांनो वेतन श्रेणीनुसार तुम्हाला वेतन भेटतं मित्रांनो. तर मित्रांनो वेतन बघा मित्रांनो, वेतन संरचना आणि रुपये रक्कम पाहून घ्यायचे. मूळ वेतन पाहिलं तुम्ही 25,500 मित्रांनो. मूळ वेतन हे आपलं व्हॅरी होणार आहे तुमच्या रिटायर पर्यंत 41,000 81,100 पर्यंत मूळ वेतन व्हॅरी होते मित्रांनो. फक्त ह्या व्हॅल्यू वाढत जाणार आहेत. महागाई भत्ता वाढणार आहे मित्रांनो. आता जो तुम्हाला स्टार्टिंग भेटणार आहे तो 7,905 इतका महागाई भत्ता भेटणार आहे. घर भाडे भत्ता तुम्ही जर आता गाव खेड्यात जर काम करताय तर मित्रांनो तुम्हाला 4,509 इतका घर भाडे भत्ता मित्रांनो महिन्याचा भेटतो. वाहतूक भत्ताही भेटतो मित्रांनो 2,358 इतका. आणि एकूण वेतन जे मित्रांनो तुमचं 40,353 हे फिक्स्ड वेतन आहे मित्रांनो. तर हे वेतन यापेक्षा कमी वेतन तुम्हाला भेटत नाही मित्रांनो, यापेक्षा जास्तच वेतन तुम्हाला भेटतं. तर ते कसं मित्रांनो, तर यामध्ये कोणतेही अलाउन्सेस आपलं इन्सेंटिव्ह इन्क्लूड नाहीत मित्रांनो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस ग्रामसेवकाला जास्त काम असताना त्यावेळेस ओव्हर टाइम भत्ता सुद्धा दिला जातो मित्रांनो. OTA ज्याला म्हणतात तोही यामध्ये इन्क्लूड होतो आणि या पेमेंटमध्ये वाढ होते. जवळजवळ 40 ते 50 यामध्ये तुमचं 50K यामध्ये तुमचं मित्रांनो पेमेंट व्हॅरी होतं. तर मित्रांनो एक 3 वर्षानंतर आपण बोलू शकतो की एक चांगली वेतन तुम्हाला भेटते, चांगल्या ठिकाणी काम करायला भेटतंय, गाव खेड्याचे प्रश्न तुम्हाला सोडवायला भेटणार आहेत. एकदम सोपा आणि सरळ जॉब आहे मित्रांनो, जास्त टेन्शनचा जॉब नाही, कोणत्याही प्रकारचा लोड नाही आहे. ग्रामसेवकाचं कामकाज वगैरे कसं असेल यावरती तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मित्रांनो आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावरती व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. आणि मित्रांनो तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी ज्यांनी ज्यांनी ग्रामसेवकीचे अर्ज भरलेत त्यांच्यासाठी मित्रांनो बेस्ट ऑफ लक आमच्या या चॅनलकडून. तर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.